अरे रवी, आज जरा बीपीच्या गोळ्याचं पाकिट संपलं होतं गड्या. अरे घेऊन येतो का आज तेवढं?
संपलं लगे? अहो, मागच्याच हप्त्यात आणलं होतं ना, एका महिन्याच पाकिट आणलं होतं ना बाबा. काय एका एका दिवसात दोन दोन खाता का तुम्ही?
अरे मागच्या महिन्यात आणलं रे तो, तुले काही आठवण राहत नाही का नु बाबा? अरे मागच्या महिन्यात आणलं न ते आता संपलं.
अहो, मी काय म्हणते, मला 500 रुपये द्या बरं. हा, 500 रुपये? 500 रुपये कशाला पाहिजेत बापा तुला? महिना झाला तुम्हाला फेरेन लवली मागू मागू, अजून दिली का? एक तरी आणून दिली का मला? अरे हा, तुम्ही का मला चुक्या समजला का रे? म्हातारा म्हणतोय महिना आलं, गोळ्या संपल्या, आता आणून घे. तू म्हणती महिना आले, फेरेन लवली संपली, आता आणून घ्या. अरे बापा, कालच फेरेन लवली चोपडत होती ना तू. संपली ना, संपली ना, पण मी त्यासाठीच तुम्हाला महिन्याच्या आधी मागत असते, कारण मला माहिती आहे ना तुमचा स्वभाव, 4 दिवस आधी मागितला की मग 4 दिवस नंतर भेटते.
अरे बाबू, ते फॅरेन लवली न ते माग राहिलं तर चालल बाबा, पण मा म्हाताऱ्याच्या गोळ्या आण रे बाबा.
हा, नाही फेरेन लवलीच पुढे नाही. अहो, 2 दिवस गोळ्या घेतल्या नाही तर मरता का तुम्ही?
अहो सुनबाई, तसं नाही, माझ्या बीपीच्या गोळ्या आहेत त्या, एक दिवस नाही घेतली तर मग दवाखान्यात न्यावं लागल, तुम्हालाच खर्च जास्त येईन बापा.
अहो, राहिलंच का तुमचं आता? झालं गेलं पार पडलं ते आता. अर्धे लाकडं तर मसनात गेले ना तुमचे.
पाय रे रवी, पाय रे बापा, कशी बोलती. अरे तुया देखत जर असं बोलती तर तुया माघारी कसं बोलत असन मले, मी कसं सहन करतो मपलं मले माहिती बापा.
आ, मी बोलते तुमच्या माघारी? अहो, तुमचीच तर दिवसभर भुन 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 चालती. दिवस झाले की ये आण, ते आण, लगे 10 रुपयाच्या गोळ्या आण, हे आणून दे, संध्याकाळ झाली की चहा आणून दे, दुपारचं जेवण दे, सकाळचं जेवण दे, काय कायच करा. मग डोकं असं किचकिच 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 होतंय लगे, असा राग येतो मला की मी घरात सोडून जाईन बरं एखाद्या दिवशी. अव बया, बैसनमुखी, आता म्हातारे झाले ते, समजून घेत जाय जरसं. अहो, मी समजून घेते, पण हे म्हातारं, हे म्हातारं दिवसभर बुन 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 करते ना, याला द्या काढून घरात बाहेर. घाला नेऊन कुठं आश्रमा फसरामावर, जा तिकडं. काय काय म्हणते तू? माया बापाला आश्रमात घालायचं? माया बापा आहे? अहो, तू जाय ना घराच्या बाहेर, तू निघ ना.
बापा, हेच दिवस पाय ना बाकी राहिले होते आता.
अहो, अजून कायच पाहायचं राहिलं होतं? तुम्ही जर का आश्रमात गेले तर मग किटकिटच बंद होईल लगे. अहो बाबा, जरा शांत राहत जा ना, तुम्ही पण ऐकून घेत जा जसं, समजून घेत जा तुम्ही पण तिचं.
आता तू मलेच शांत कर बापा, तिले नको समजावू, तिले नको सांगू काही समजावून.
ते काय सांगतीन मले, त्याच तर ऐकून घ्या लागले मी. कधीच त्याला म्हणते त्या म्हाताऱ्याला आश्रमात न्या, आश्रमात न्या, तर ते ऐकतच नाही, नुसतीच भुन भुन.
म्हणजे तुम ठरवलं का बापा मले आश्रमात नेऊन घालायचं? तसं असल तर सांगा बापा, मी माझ्या मनानं चालले जातो.
अहो नाही बापा, असं काहीच नाही बाबा, हिनच माझ्या मागं भुन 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 लावले. मी भुनभुन करते का? मी भुनभुन करते का? अहो, तुम्हीच तर म्हणले होते मागच्या महिन्यात या म्हाताऱ्याला आश्रमात नेऊन घालायचं, म्हणूनच मी रिपीट रिपीट करत होते.
म्हणजे तू म्हणला काय बापा आश्रमात नेऊन घालायचं? कटाळला का काय बापा तू मले? त्याच्या परता तुम्ही कशाला नेऊन घालता बापा? मी जातो मायावाला.
अहो बाबा, तुम्ही काहून रडता? अहो, ही काही म्हणती म्याड तोंडाची, हिलेच नेऊन घालतो मी हिच्या बापाच्या घरी. तुम्ही मला काय नेऊन घालता? मीच जाते ना, मीच जाते ना आता.
अरे रवी, पाय रे बापा, सुनबाई रागे रागे गेली, जरा जाय रे तिच्या माग, समजाव रे तिले, जाय रे बापा जाय.
ए शिवानी, शिवानी, थांब ना जरा, ऐक ना, दोन शब्द तर ऐक.
आता आता इथं बिलकुल थांबणार नाही मी. मी चालले माझ्या बापाच्या घरी. काही केलं तर मी आज केलं, काही केलं तर मी आज केलं. अव तसं काही नाही, त्या म्हाताऱ्याच्या देखत बोलणं लागतंय तसं दाटून मुटून. हो, इथं सांगता की ऐकून घ्यायला लागतंय आणि तिथं त्या म्हाताऱ्या समोर बोलता तुम्हाला. अव त्याचे दिवसच किती उरले आता आणि तू म्हणती आश्रमात नेऊन घालायचं. आणि मी कधी म्हणलो होतो त्याला आश्रमात नेऊन घालायचं? हा, तुम्ही नाही बोलले, पण हे म्हातारं दिवसभर माझ्या मागं भुन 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 करते ना, म्हणून मला बोलायला लागलं तसं. अव पण बाबा, बाबा माझ्याबद्दल गैरसमज करून घ्यायला लागले ना. हो, मग तुम्ही त्याला समजून सांगा, मी काही आता ऐकून घेणार नाही. तुम्ही त्याला सांगून द्या समजून, मी जेव्हा देईल तेव्हा खायचं, मी जेव्हा देईल तेव्हा प्यायचं. बरं बापा, तू म्हणती तसं, पण असं काही भरवात जाऊ म्हाताऱ्याच्या डोक्यात. मग द्या बरं, द्या बरं, फेअर लवली 500 रुपये द्या बरं मला. बापरे, फेअर लवली 500 रुपयाची एक काय? मग मला काय फक्त फेअर लवलीच आणायची काय? लिपस्टिक आणायची, काजळ आणायचं, टिकली आणायच्या, शॅम्पू आणायची, पावडर आणायची, लय मोठं सामान राहते बायाचं. बरं बापा, घे बरं घे, 500 रुपये घे, पण डबल काही भुनभुन करू नको. आणि आता आता त्या म्हाताऱ्याच्या बीपीच्या गोळ्या आणजो. त्या बीपीच्या गोळ्या मला सांगायच्या नाही, त्या आणा वाटल्या तर आणा, नाही जाऊ द्या तिकडं. आता ही गेली, पण मलाच आता त्या म्हाताऱ्याच्या गोळ्या नाही येत, नाहीत मग लोक म्हणतील, पहा बरं कसं पोरगं आहे, स्वतःच्या बापाच्या गोळ्या आणून देत नाही, काळजी घेत नाही.
बरं मंडळी, आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा बाबा. आणि जरा आपल्या घरात म्हातारे माणसं असतील तर त्याची काळजी घेत चला, अशी भुनभुन करत जाऊ नका त्याच्या समोर.